तर नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय पहाऱ्यासाठी. तर मिठबावच्या पुढे बागमळा इथे या ठिकाणी आम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात सप्त्याला जात आहोत. तर आपला पांड्या गेला तिथून आणि आपल्यासोबत आहे साईराज.
चला जरा लोक टेम्पो आहेत ना आपले.
हां चला, नाही तर आपला टेम्पो जाईल, टेम्पो आहे. आर्यन वगैरे येतोय, आप्पासुद्धा येतोय. तर चला पटकन. आर्यन सुद्धा येतोय आपला. मंडळी मंदिराकडे आलेलो होतो आपण. हे बघा, हो हो आप्पा सुद्धा येतोय. आप्पाचा फोन आलेला मला, येतोय आप्पा. तर आपली मंडळी आहेत आतमध्ये.
आणि मागचं तर प्रकरणाचं काय
त्याचे काय नाही, कधी रिझल्ट लागला.
मोबाईल पडणार आहे
ही पोचकट प्रकरण.
हा त्याच्यामुळे काय परिणाम नाही ना त्याच्यावर.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
पिसे कडले ती.
नाही नाही, तो इंट्रो देतो कोंबिया. ह्या इथं इथं ह्या वाला घे.
तर मंडळी हे बघा, आता आम्ही बागमळा इथे आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया, मंदिराकडे जाऊया, दर्शन घेऊया जाऊन.
ऑस्ट्रिच दाखव.
आणि ते कोंबड्या आहेत आणि लोकांचा नजर आहे त्या कोंबड्यांवरती.
तर मंडळी आपला पारा नाचून झालेला आहे आणि हे बघा आता मंडळी सगळे आपले नाश्ता करतायत. म्हणजे आपल्याला चाय आणि लाडू दिलेला आहे. हा बघा साईराज खातोय. हा, आणि चला आता आपल्याला निघायचं इथून. तर मंडळी आता आपण चाललोय घरी. आपला पारा आणि नाश्ता म्हणजे खाऊन झालेला आहे, चाय लाडू सगळं.
काम करूचा, काम
खाता अजून.
मी अजून खातोय.
करूचा, तोंडाक लावून घेतले ना.
तर चला आपला टेम्पो येईल आता आणि आपण मग जाऊया. तिथे आहे टेम्पो. हा तो बघा तिथे आहे आपला टेम्पो. आणि मंडळी हे बघा इथे पण आहे सप्ताह, इथे पण उभा राहिला आहे. आणि इथे दुकानं पण लागले बघू शकता. हे बघा. आणि इथे सायराज वाटतं काहीतरी घेतोय खायला.
नाही माका.
हे बघा बोललेलो ना मगाशी, इथे पण सप्ताह उभा राहिला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
हा. हा.
तर मंडळी हे बघा आम्ही इथे वडापाव खातोय आता सगळे.
काय झालं?
तर मंडळी आता आपला वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे आणि आपण आता घरी जातोय. हे बघा मंडळी आपली गाडीमध्ये आहे, अर्धी टेम्पोमध्ये बसली आहे. सायरा दिसत नाही आहे तू. बघा सायरा आतमध्ये आहे. हा चला आता आपल्याला जायचं आहे आणि आप्पा इथे आहे.
स्पीड ब्रेकर येता
होय होय.
नाईट मोड मध्ये.
आता आम्ही तांबडेकला आलेलो आहोत. चला आता घरी जाऊया. आपला कालू आलाय. ए कालू चाटू नको चल. तर मंडळी आता आपण कपडे बिपडे चेंज केलेत, घरी आलेलो होते बघा. तर मंडळी आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल हरिनाम सप्त्याचा पारायचा आमचा, तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.